दोन तास मेकअपला द्यायचे, एक डोळा अर्धवट बंद, तोंड बंद, त्याच्यामध्ये बारा बारा तास ही मुलगी त्याच मेकअपमध्ये राहायची आणि कोणत्याही पद्धतीची कटकट नाही, चिडचिड नाही, त्रास नाही.
मी चार तास ठेवलेला फक्त, तर मला असं झालेलं की हे काढून टाका लवकर, पण मला सेटवर ते संपूर्ण दिवस ठेवायचं होता. सो खूप चॅलेंजिंग होतं, खूप जास्त चॅलेंजिंग होतं खरं तर.
ज्यावेळेला तिला पहिल्यांदा मी मेकअप केल्यानंतर पाहिलं ना, त्यावेळेला लिटरली मी सांगतो ढवळलं आतमध्ये.
माझं आणि शशांक सरांचं <laughs> असं डोळ्या डोळ्यात चालू असतं खरं तर.
जास्तीत जास्त सुंदर दिसण्याचा प्रयत्न करणारी जेवढी काही माणसं आहेत किंवा जी काही लोकं आहेत त्यांच्यामध्ये वेगळेपणानं मला काहीतरी वेगळं करून बघायचं आहे, स्वतःला चॅलेंजिंग असं काहीतरी करायचं आहे असा विचार करून काम करणारी खूप कमी लोकं आहेत आणि त्याच्यामध्ये शिवाली आहे हे फार चांगलं आहे.
माझा नवीन चित्रपट येतोय मंगला नावाचा. येत्या सतरा तारखेला तो रिलीज होतोय, सतरा जानेवारीला, नवीन वर्षात. माझ्या नवीन वर्षाची सुरुवात खूप भारी होणार आहे असं मला आत्ताच फील होतं आहे. <laughs> मी खूप एक्सायटेड आहे, मी खूप खुश आहे आणि मला खूप मज्जा येते. <laughs> येस, अजून काय बोलू, मी खूप एक्सायटेड आहे, खूप जास्त. मी पहिल्यांदा मेकअप केला म्हणजे मी खरं तर पहिल्यांदा लुक टेस्ट केलं आणि या लुक टेस्टमध्ये एक आम्ही साधारण चार तास तो मेकअप करत होतो. तर मला भीती वाटली की म्हणजे आपल्याला पुढे शूट करताना चार तास लागणार आहेत. सो थोडंसं असं झालं आणि तो काढताना सुद्धा एक हे होत होतं की बापरे, हे आपल्याला पुढे त्रासदायक होणार आहे का, कारण प्रोस्थेटिक ते सगळ्यांना माहीत असतं, पण जेव्हा आपल्यावर एक्सपेरिमेंट होतात हे, तेव्हा आपल्याला कळतं की किती हे वेगळीच गोष्ट आहे आणि हे मेंटली किती आपल्याला सहन करावं लागणार आहे. हे मी चार तास ठेवलेला फक्त, तर मला असं झालेलं की हे काढून टाका लवकर, पण मला सेटवर ते संपूर्ण दिवस ठेवायचं होता. सो खूप चॅलेंजिंग होतं, खूप जास्त चॅलेंजिंग होतं खरं तर, आणि जास्त मेंटली चॅलेंजिंग होतं की ते आपलं सगळंच बंद आहे आणि आपल्याला हातही लावता येणार नाही आहे स्किनला, आणि I can't tell you <laughs> की काय वाटत असेल मला आतून. <laughs> खूप चॅलेंजिंग होतं. मी खरं तर टू बी व्हेरी ऑनेस्ट मी संपूर्ण चित्रपट अजून पाहिलेला नाही आहे. मी डबिंग केलं आहे आणि मला या लोकांनी टीजर पण दाखवला नव्हता, ट्रेलर पण दाखवला नव्हता. हे माझ्यासाठी दोन्ही गोष्टी सरप्रायझिंग होत्या आणि मी तुमच्या सगळ्यांबरोबरच आज हा ट्रेलर पाहिला आहे आणि मला असं वाटतं की मला काय वाटण्यापेक्षा समोर जी लोकं बसलेली ना, म्हणजे तुम्हीच सगळे, <laughs> त्यांनी मला इतकी छान पद्धतीने दाद दिली आहे ना, तर मला असं वाटलं की बस काहीतरी छोटं का होईना पण काहीतरी झालंय चांगलं असं. खूप कमाल. म्हणजे म्हणजे कास्टिंग होतानाच मला असं झालेलं, बापरे आपल्याला आपल्याला यांच्याबरोबर काम करायचं आहे, बापरे बापरे, मला पोटात खूप गोळा आलेला. आणि त्या दोघांबद्दल मी काही बोलेन इतकी मी मोठी नाही आहे, पण मी खूप शिकले, खूप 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 शिकले आणि खूप मज्जा आली. आणि वेगळाच काय म्हणा, वेगळाच ॲक्टिंग लेवल, म्हणजे लेवल म्हणजे आपण इमॅजिनच नाही करू शकत, इतकी भारी आहेत हे लोकं. खरंच मी खूपच नवखी आहे त्यांच्यासोबत.
चल.
मला खूप मजा आली यांच्याबरोबर काम करताना.
हम्म.
या ना सर, ये ना, ये ना. <laughs> मला खूप भारी वाटतंय. म्हणजे आम माझं आणि शशांक सरांचं <laughs> असं डोळ्या डोळ्यात चालू असतं खरं तर.
<laughs> तिकडून हात करत होती मला.
<laughs> तर आमचं हे बॉन्डिंग किंवा मी म्हणेन की ह्या सगळ्यांकडूनच मला इतकं छान छान शिकायला मिळालं आहे आणि मला खूप मज्जा आली. आणि मी थोडंसं ह्याच्यात प्रेशरमध्ये पण होते की बापरे मला जमणार आहे की नाही किंवा आणि तसं नाही, पण असं असतं ना की बापरे तुमच्या लोकांबरोबर काम करायचं आणि काही चुकलं.
काय झालं ना जमायला तुला तेव्हा? हा?
हा वि हा हिचा विनय आहे.
हो.
हिने खूप छान काम केलेलं आहे आणि चोपलेलं आहे.
Thank you, thank you. बस और क्या चाहिए?
नाही, तिची गंमत ही आहे की माझ्या आत्ताच्या ह्याच्यात मगाशी मी जसं म्हटलं ना तसं की जगामागा जगामागा मला बघा मला बघा अशा ह्याच्यामध्ये की जास्तीत जास्त सुंदर दिसण्याचा प्रयत्न करणारी जेवढी काही माणसं आहेत किंवा जी काही लोकं आहेत त्यांच्यामध्ये वेगळेपणानं मला काहीतरी वेगळं करून बघायचं आहे, स्वतःला चॅलेंजिंग असं काहीतरी करायचं आहे असा विचार करून काम करणारी खूप कमी लोकं आहेत आणि त्याच्यामध्ये शिवाली आहे हे फार चांगलं आहे.
इमेज ब्रेकिंग भूमिका आहे तिची. हास्य जत्रेची शिवाली वेगळी आणि एकदम वन एटी डिग्री जोरदार होणार आहे.
हम्म.
मला पहिल्यांदा मी I was shocked. म्हणजे मी तुला सांगू का, पहिल्यांदा म्हणजे मी या मॅडमचं पुस्तक पूर्वी वाचलेलं होतं, त्यांनी जे लिहिलेलं आहे, आणि लिखाणातनं तुला एवढं इमॅजिन होत नाही अरे की चेहरा काय झाला असेल, डॅमेज झालाय चेहरा एवढं कळ. ज्यावेळेला तिला पहिल्यांदा मी मेकअप केल्यानंतर पाहिलं ना त्यावेळेला लिटरली मी सांगतो ढवळलं आतमध्ये. माझ्या ती मी म्हटलं की नुसता मेकअप केलेला बघताना सुद्धा आपल्याला इतका त्रास होतो आहे, तर त्या बाईंनी प्रत्यक्ष आयुष्य कसं काढलं असेल याच्यामध्ये.
इतका त्रास झाला
आणि सगळ्यात जास्त कौतुक हिचं आहे, शिवालीचं कौतुक आहे की दोन तास मेकअपला द्यायचे, एक डोळा अर्धवट बंद, तोंड बंद, त्याच्यामध्ये बारा बारा तास ही मुलगी त्याच मेकअपमध्ये राहायची आणि कोणत्याही पद्धतीची कटकट नाही, चिडचिड नाही, त्रास नाही. नाहीतर नॉर्मली ना तीन चार, कारण मी त्या पद्धतीचा अनुभव घेतलेला एका फिल्ममध्ये, मला डोळा माशांनी खाल्लेला वगैरे असं काहीतरी, म्हणजे दोन तासानंतर मला इरिटेशन आलं होतं, कारण ती लॅटेक्स ज्या पद्धतीने टाकलं जातं, ज्या पद्धतीने इरिटेशन होतं, इचिंग होतं तुम्हाला ना, तुम्हाला नको वाटतं एका पॉईंटला. आणि ही मुलगी बारा बारा तास, वीस बावीस दिवस ती त्या पद्धतीने काम करत होती आणि it's a hats off.
Without कंप्लेंट्स.
फारच छान. मुळात मला असं वाटतं आहे ना, या सगळ्यामध्ये म समाज म्हणून प्रोग्रेशन नाहीच आहे आपली कुठेही. मग कडक शिक्षा केली पाहिजे, कायदे वेगळे केले पाहिजेत वगैरे, ह्या खूप नंतरच्या गोष्टी आहेत. घरापासून ह्या शिक्षणाची सुरुवात व्हायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे की घरामध्ये बहीण आणि भाऊ, एक भाऊ आणि दोन बहिणी जर असतील ना, तर बहिणींना जास्त कामं सांगितली जातात. ताट उचल, झाडून काढ, कपडे वाळत टाक, वॉशिंग मशीनला कपडे लाव, हे कर ते कर, ही काम, हीच कामं मुलांना सांगून घरामधूनच, घरापासूनच स्त्रीविषयीचा आदर जर आपल्याला निर्माण केला गेला ना, तर कदाचित ह्या पद्धतीचे प्रॉब्लेम जे आहेत हे टळू शकतील.
इथूनच इथूनच बदललं पाहिजे.
पण मुळातच जी विकृती आहे त्याला तुम्ही काही करू शकत नाही, कोणीच काही करू शकत नाही. काही नाही, उत्तम चित्रपट आहे, सतरा जानेवारीला रिलीज होतो आहे आणि बघायला पाहिजे आपण आत, कारण आता आपण तसंही अ, अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आपल्याला, त्यामुळे मराठी भाषेचं कुठलीही कलाकृती बघणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. <laughs>